आता वळूयात Sangli कडे. Sangli तल्या आयर्विन पुलाची पाणी पातळी अर्ध्या तासात दोन इंच वाढली आहे. आयर्विन पुलाची पाणी पातळी बत्तीस पूर्णांक एक वरती जाऊन पोहोचली आहे. Sangli मध्ये इशारा पातळी ही चाळीसची आहे तर धोक्याची पातळी ही पंचेचाळीस फुटांची आहे. त्यामुळे Sangli च्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होतोय आणि सध्याची आयर्विन पुलापाशी पाण्याची पातळी ही बत्तीस पूर्णांक एक फुटांवर गेली आहे. अधिक माहिती घेऊयात, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, पंचेचाळीस फुटांची धोक्याची पातळी आहे आणि तब्बल बत्तीस फुटांवरती पाणी पातळी येऊन पोहोचलेली आहे. काय नेमकं प्रशासनाचं म्हणणं आहे?
किरण, अगदी बरोबर आहे. सध्या ही बत्तीस फुटाची पातळी ही आयर्विन पुलाची आहे. पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरूच आहे. जवळपास काल चोवीस तासात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि सध्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. अर्ध्या तासात जवळपास आपण पाहिलं तर चार इंचाने पाणी हे वाढलेलं आहे. आणखीन आज कोयनेतून पुन्हा दहा हजार क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे. सध्या आठ हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि आत्ताच पालकमंत्री यांनी पूर परिस्थितीची पाहणी केलेली आहे आणि नागरिकांना आवाहन केलेलं आहे. सत स्थलांतर सुरू आहे. काही भागातलं काकानगर असेल, सूर्यवंशी नगर असेल, मिरजेतील कृष्णाघाट परिसर, काही लोकांचं एक अठ्ठ्याहत्तर लोक जवळपास पंधरा ते वीस कुटुंबाचं स्थलांतर सध्या झालेलं आहे, केलेलं आहे. त्यांची सोय केलेली आहे एका शाळेमध्ये. आणि आत्ता पालकमंत्र्यांनी सांगितले की टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ योजनेतून सुद्धा पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे, जेणेकरून दुष्काळग्रस्तांना सुद्धा पाणी मिळेल. आपल्याबरोबर आत्ता योगायोगानं तुकाराम महाराज बाबा आहेत, जे पाणी अंकलगी जत पा पाणी संघर्ष समितीचे ते नेते आहेत, जनक आहेत.
हो,
त्यांनी अनेक महिन्यापासून लढा उभा केला होता की हा जो वाढलेलं पाणी आहे ते दुष्काळग्रस्तांना मिळावं म्हणून. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
बरोबर,
काय भूमिका आहे, काय वाटतंय नेमकं?
वास्तविक पाहता जत तालुका दुष्काळी तालुका, हे पाणी बघितल्यानंतर चक्कर याची परिस्थिती निर्माण आहे. जेव्हा जेव्हा पाण्याचा पूर परिस्थिती येते, जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेचा जो उगम झालेला आहे, जेव्हा Sangli मध्ये पूर परिस्थिती होती त्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये पाणी जायला पाहिजे. दोन हजार एकोणीसमध्ये एकशे वीस टँकर आणि आता शहाण्णव टँकर चालू आहेत आणि हे पाणी आलमट्टी धरणामध्ये जात आहे. ही जर योजना किंवा हे जे पंप हाऊस आहेत, जेव्हा जेव्हा पूर परिस्थिती याच्या अगोदर चालू होणं गरजेचं आहे. जर आता समजा पूर आल्यानंतर माणसाची गरज स्थलांतर केल्यानंतर तुम्ही पंप चालू करताय, ही एकदम एक दुःखाची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा पूर येण्याच्या अगोदर तुम्हाला कल्पना असते तेव्हापासून त्या गोष्टीचे जर अनुषंग जर वाटलं तर त्या भागामध्ये जत तालुक्यासारख्या दुष्काळ भागामध्ये जर पाणी जर पाणी अजून टँकर आता सध्या शहाण्णव जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत आणि एवढी बेकार परिस्थिती असताना देखील अजून आमच्याकडे समाधानकारक पाऊस नाही.
नक्कीच
संख तलाव आहे, गुड्डापूर तलाव आहे, वसपेठ तलाव आहे, ह्या तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय.
नक्कीच
हा या बरोबर आहे.
नक्कीच
आता तुकाराम महा महाराजांनी सांगितले की हे पाणी पूर्वीच आपल्याला मिळालं असतं तर दुष्काळग्रस्तांची ताण भागली असती. आता आलमट्टीतून जवळपास अडीच अडीच लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग केला आहे. मागणी आहे साडेतीन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग व्हावा, जेणेकरून पंचगंगा आणि Sangli काठच्या नदीकाठच्या लोकांना पुराच्या परिस्थितीपासून थोडं दिलासा मिळेल. किरण.
अगदी अगदी. आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहेच आहे, त्यामुळे हे जे जास्तीचं पाणी आहे ते जर वळवलं तर त्या त्या भागामध्ये ते मिळू शकेल आणि त्याचा फायदा होईल. सातारामध्ये सुद्धा माणखटाव परिसर असेल, इथे जत आणि आटपाडी हा परिसर आहे Sangli मध्ये, असे अनेक परिसर प्रत्येक ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासाठी खरं तर हे पाणी पुरवलं जावं ही सुद्धा मागणी आहे. ती जोरकसपणे पुढे येत्या काळात बाबा मांडतील अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी शरद.